राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राज्याच्या जलसंपदा विभागाचा गौरव. नमस्कार, Sangamner Live मध्ये आपले स्वागत. सविस्तर वृत्त असे की, केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने राज्याच्या जलसंपदा विभागाला बेस्ट स्टेट कॅटेगरी 2024मध्ये प्रथम क्रमांकाच्या मानाच्या पुरस्काराचे वितरण दिल्लीमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते केले आहे. राज्याचे जलसंपदा तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी या पुरस्काराचा स्वीकार केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 2024 साली जलसंपदा विभागाची जबाबदारी होती. त्यांच्या कार्यकाळात विभागाने राज्याच्या जलव्यवस्थापन आणि सिंचन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीमुळे महाराष्ट्र राज्याला हा सन्मान प्राप्त झाला आहे. जलसंपदा विभागाच्या यशात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून होत असलेले नियोजन तसेच अतिशय पारदर्शकता, तांत्रिक सुधारणा आणि निर्धारित वेळेत प्रकल्प पूर्ण करण्यावर विशेष भर दिला आहे. धरण सुरक्षा, जलसंवर्धन, सिंचन प्रकल्पांना गती आणि जलस्रोतांचा योग्य वापर या सर्व कामासाठी घेतलेल्या निर्णयाबद्दल महाराष्ट्राला केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने सन्मानित केल्याचे मंत्री विखे पाटील म्हणाले आहेत. महायुती सरकारच्या माध्यमातून सिंचन सुधारणा कार्यक्रमात सर्व प्रकल्पांची कामं निर्धारित वेळेत पूर्ण करण्यासाठी विभाग प्रयत्न करीत असून, विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी अशा नदीजोड प्रकल्पाची प्रभावी अंमलबजावणी राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह मंत्रिमंडळातील सर्व सहकारी मंत्र्यांच्या सहकार्याने राज्यातील सिंचनाचे सर्व प्रकल्प निर्धारित वेळेत पूर्ण करण्यासाठी आजच्या पुरस्कारामुळे मोठे पाठबळ मिळाल्याची प्रतिक्रिया मंत्री विखे यांनी व्यक्त केली. दरम्यान, विभागातील सर्व अधिकारी, अभियंते आणि कर्मचारी यांचेही मोठे योगदान पुरस्कार मिळण्यात असल्याचा उल्लेख त्यांनी आवर्जून केला. धन्यवाद.